नमस्कार मंडळी, तुम्ही कधी अमेरिकेतल्या दुधाचे प्रकार ऐकलेत का किंवा बघितले आहेत का? तर आज मी तुम्हाला इथल्या दुधाचे प्रकार दाखवते आणि सांगते. आपल्याकडे भारतात दूध रोज घरपोच आपल्याला मिळतं आणि ते पण ताजं. पण इथं अमेरिकेत दूध हे सुपरमार्केटमधून आपल्याला घ्यावं लागतं. ते पाश्चराइज आणि होमोजेनाइज असतं, म्हणजे त्यातल्या बॅक्टेरिया मारण्यासाठी ते आधी गरम केलं जातं आणि मग थंड केलं जातं. त्यामुळे भारतात मिळणाऱ्या दुधासारखी साई इथल्या दुधावर येत नाही आणि ते पातळ पण असतं बऱ्यापैकी. इथे फुल क्रीम दूध आपल्यासारखं सहसा मिळत नाही आणि त्यात इथे दुधाचे चार प्रकार आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे होल मिल्क. हे जे दूध आहे हे फुल फॅट दूध असतं, म्हणजे साधारण तीन पॉईंट पंचवीस टक्के इतकं फॅट या दुधात असतं. दुसरं म्हणजे दोन टक्के फॅट असलेलं मिल्क. हे थोडं कमी फॅट असलेलं दूध आहे आणि त्यात अजून एक पर्सेंट फॅट असलेलं दूधसुद्धा इथे मिळतं, म्हणजे अजून हलकं. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे स्किम मिल्क, म्हणजे यात अजिबातच फॅट नाही, जे अगदी पाण्यासारखं दिसतं आणि लागतंसुद्धा. याशिवाय अजून आल्मंड मिल्क, ओट मिल्क किंवा सोय मिल्क हे सुद्धा प्रकार इथे आपल्याला मिळतात. जे लोक वेगन आहेत किंवा लॅक्टोज इंटॉलरन्स ज्या लोकांना आहे त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय इथे आहे. याशिवाय अजून वेगळ्या प्रकारचे दूध इथं मिळते, म्हणजेच चॉकलेटचं मिल्क आहे, स्ट्रॉबेरी मिल्क आणि हो, शेळीचं दूध म्हणजेच गोट मिल्कसुद्धा इथं मिळतं. त्याशिवाय शेळीचं दूध हे अल्ट्रा पाश्चराइज केलेलं इथे मिळतं, म्हणजेच त्याच्या उच्च तापमानावर तापवून ते थंड केलं जातं. आणि हे सर्व दूध एका कॅनमध्ये मिळतं. एक गॅलन म्हणजे सुमारे साधारण तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर लिटर इतकी ती असते. आणि काही दूध हाफ गॅलनमध्ये पण आपल्याला इथे मिळतं, म्हणजेच एक पॉईंट एकोणनव्वद लिटर. इथे दूध प्लॅस्टिकच्या जार किंवा कार्टन बॉक्समध्ये मिळतात. आणि हो, या सर्व दुधांची किंमत इथल्या प्रकारानुसार आणि ब्रँडनुसार वेगवेगळी असते. तर एकंदरीतच इथं मिळणारं दूध हे पाश्चराइज असल्यामुळे ते तापवण्याची आपल्याला गरज नसते. फक्त फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आणि आपल्याला पाहिजे तेव्हा ते वापरायचं.
आणि हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.